AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं.
मुरबाड विधानसभेचे ज्यांना विकासाचे वादळ संबोधले जाते, मुरबाड विधानसभेमधून पाचव्यांदा प्रचंड बहुमताने निवडून आल्यानंतर प्रथमच मुरबाड बोरिवली येथे विविध विकास कामांचे लोकार्पण व विकास कामांचे भूमिपूजन आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते करण्यात आले. हा लोकार्पण सोहळा कान्होळ बोरवली गावचे सरपंच रेश्मा बाळा घरत व भाजपा तालुका कार्याध्यक्ष बाळा घरत यांनी आयोजन केले होते. त्यावेळी शेतकऱ्यांना कृषी विभागाकडून हरभरा, मसूर इत्यादी बियाणांचे वाटप करण्यात आले. तसेच नागरिकांना आयुष्यमान कार्डचे वाटप, शेगडी व सिलेंडर गॅसचे वाटप करण्यात आले. त्यावेळी जिल्हा परिषद माजी सदस्य उल्हासभाऊ बांगर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सुरेश बांगर, आरपीआय तालुका अध्यक्ष दिनेश उघडे, माजी पंचायत समिती सभापती दीपक पवार, सासने गावच्या सरपंच रेश्मा खरे, सुवर्णा गायकर, लता भोईर, नरेश मोरे इत्यादी मान्यवर, परिसरातील महिला भगिनी आणि शेतकरी वर्ग उपस्थित होते.